आज मी तुम्हाला, मी नेहमीच माझ्या आजीचं उदाहरण तुम्हाला देत असते, तर माझ्या आजीचंच एक गाणं जे माझ्या आठवणीतला ठेवा आहे, आजीनं समोर बसवून मला हे शिकवलेलं आहे, तर अतिशय अर्थपूर्ण आहे. तुम्ही जरूर सगळ्यांनी ऐका आणि त्याचा लाभ घ्या आणि कसं वाटलं हे मला जरूर कळवा. सहवास प्रेम मैत्री हे तंत्र बोलण्याचे, सहवास प्रेम मैत्री हे तंत्र बोलण्याचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. कन्या सृषा नृपाची प्रत्यक्ष राम भरता, कन्या सृषा नृपाची प्रत्यक्ष राम भरता, पिचली क्षणा क्षणाला तारुण्य रूप सीता, पिचली क्षणा क्षणाला तारुण्य रूप सीता. कामी तिच्यान आले सामर्थ्य राघवाचे, कामी तिच्यान आले सामर्थ्य राघवाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. लावियली पणाला द्यूतात कृष्ण भगिनी, लावियली पणाला द्यूतात कृष्ण भगिनी, सम्राट पांडवांची रानावनात राणी, सम्राट पांडवांची रानावनात राणी. पती पाच देव असता हे भाग्य कातियेचे, पती पाच देव असता हे भाग्य कातियेचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. प्रत्यक्ष सूर्यपुत्र कुंती पुन्हा कुमारी, प्रत्यक्ष सूर्यपुत्र कुंती पुन्हा कुमारी, कर्णास अनुज माता सारेच जन्मवैरी. कर्णास अनुज माता सारेच जन्मवैरी. कौतुक का करावे या रक्तबंधनाचे, कौतुक का करावे या रक्तबंधनाचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. ठेवू नको अपेक्षा असल्या जगाकडूनी, ठेवू नको अपेक्षा असल्या जगाकडूनी. निरपेक्ष आचरित जा कर्तव्य प्रेम दोन्ही. निरपेक्ष आचरित जा कर्तव्य प्रेम दोन्ही. मग चालू दे सुखाने अव्हेरणे जगाचे, मग चालू दे सुखाने अव्हेरणे जगाचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. सहवास प्रेम मैत्री हे तंत्र बोलण्याचे, सहवास प्रेम मैत्री हे तंत्र बोलण्याचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे.